नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववीचा मराठी या विषयातील धडा दुसरा संतवाणी यातील अ भेटी लागी जीवा संत तुकाराम यांनी लिहिलेला आहे याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूयात. तर जी काही आपण आज उत्तरे पाहणार आहोत ती सगळी शॉर्टमध्ये असणार आहेत, जेणेकरून तुम्हाला पाठांतरामध्ये देखील काही प्रॉब्लेम येणार नाही. तर प्रश्न एक, कोष्टक पूर्ण करा. उत्तर पाहूयात. वाट बघणारा कोणाची वाट बघतो आणि वाट बघण्याचे काय कारण आहे ते आपण पाहणार आहोत. जसं की चकोर कोणाची वाट पाहतोय तर पौर्णिमेच्या चंद्राची, आणि वाट बघण्याचे कारण काय आहे तर चंद्रकिरण हेच त्याचे जीवन आहे. लेकी माहेरचे बोलावणे येणे, दिवाळीचा सण. भुकेले बाळ माऊलीची आणि वाट बघण्याचे कारण भूक. संत तुकाराम पांडुरंगाची आणि कारण आहे भेटीची आस. प्रश्न दोन, योग्य अर्थ शोधा. अ आस लागणे म्हणजे? उत्तर ध्यास लागणे. आ वाटुली म्हणजे? उत्तर वाट. प्रश्न तीन, भावार्थाधारित. अ संत तुकारामांनी पांडुरंगाच्या भेटीबाबत दिलेल्या दृष्टांतातून तुम्हाला आवडलेला दृष्टांत स्पष्ट करा. उत्तर पाहूयात. भेटी लागी जीवा अभंगातून संत तुकारामांनी आपल्या मनातील विठ्ठलाच्या भेटीची ओढ समर्पक दृष्टांतातून व्यक्त केली आहे. त्यातील मला भुकेलिवा बाळ अतिशोक करी वाट पाहे उरी माऊलीची हा दृष्टांत आवडला. भुकेला बाळ जसा आईकडे हट्ट धरतो, खायला द्यावे म्हणून आक्रोश करतो, त्याप्रमाणे विठ्ठला तू माझी आई आहेस व मी तुझे बाळ आहे, विठ्ठल रूपी मातेची मी मनापासून वाट पाहत आहे असे संत तुकाराम म्हणतात. आ चकोराच्या दृष्टांतातून संत तुकाराम काय सिद्ध करू इच्छितात ते तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, चकोराला फक्त चांदण्याची आस असते, तो चंद्रप्रकाश सेवून जगतो, चंद्रकिरणे हेच त्याचे जीवन असते. चकोराला जशी चंद्रकिरणांची ओढ असते त्यासाठी तो तळमळत असतो. चकोराला जसे चांदणे ही एकमेव गोष्ट हवी असते, त्या चकोर पक्षाच्या उतावीळ मनाप्रमाणे संत तुकारामांचे मन विठ्ठलाची वाट पाहत आहे. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials subscribe करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.